आपण पाहत आहात बागला बागलान तालुक्यातील शेवटचे येथील आदिवासी समाजातील बाबुलाल माळी व अक्काबाई माळी यांच्या घराला आज दुपारी अचानक आग लागली या आगीत दोन्ही परिवाराचे संपूर्ण संसार जळून खाक झाला असून त्यांचा परिवार उघड्यावर पडला आहे या आगीत सुमारे तीन ते चार लाख रुपयांचे नुकसान झाले आहे आगीची घटना बागलांचे आमदार दिलीप बोरसे यांना समजताच त्यांनी आपले सर्व नियोजित कार्यक्रम टाळून तातडीने टिंगरी गाठून त्या पीडित परिवाराला धीर देऊन तात्काळ रोख रकमेची आर्थिक मदत केली याबाबत सविस्तर उत्तर असे की बागलान तालुक्यातील टिंगरी येथील आदिवासी वस्ती आहे त्या वस्तीमधील घराला आग लागली ही घटना शिरपूर वडे टिंगरी गावचे सरपंच जितू बापू सूर्यवंशी व परिसरातील नागरिकांना समजताच त्यांनी तातडीने मदत व बचाव कार्य सुरू केले तोपर्यंत दोन्ही कुटुंबाचे जळून खाक झाले होते माळी यांच्या घरातील संसार पन्नास हजार साहित्य जळून खाक झाली आहे तसेच त्यांच्या शेजारी असलेल्या अक्काबाई यांच्या घरालाही या भीषण भागाची जळ बसली आहे त्यांच्याही संसार उघड्यावर पडला आहे बागलांचे आमदार दिलीप बोरसेहे मुले कार्यक्रमात होते त्यांना ही दुर्दैवी घटना समजताच त्यांनी कार्यतत्परता दाखवत तातडीने टिंगरी गाव गाठून दोन्ही पीडित परिवाराला धीर देऊन दोन्ही परिवाराला जागेवर रोख रक्कम ची आर्थिक मदत केली व तेथील तलाटी यांना पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या यावेळी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे शिरपूर वडेचे टिंगरीचे सरपंच जितू बापू श्रीवंशी तलाठी सावंत यांच्यासह परिसरातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते संतोष ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत टिंगरी या आदिवासी गावामध्ये एका आदिवासी कुटुंबावर बाबुलाल माळी यांच्या घराला आकस्मिक या ठिकाणी आग लागली त्यांच्यामध्ये त्यांचा संपूर्ण संसार या ठिकाणी उद्धवस्त झाला आज त्या ठिकाणी आपले बागलांचे लोकप्रिय आमदार आदरणीय दिलीपजी बोरसे साहेब यांनी प्रत्यक्ष येऊन या ठिकाणी भेट दिली आणि त्यांच्या समवेत आपल्या जायखेडा पोलिस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय काळे साहेब तसेच तलाठी साहेब रामशोक आमचे सर्व ग्रामपंचायतीचे सर्व ग्राम सदस्य सरपंच या ठिकाणी उपस्थित आहोत आम्ही या ठिकाणी साहेबांनी कुठलाही विलंब न लावता तात्काळ या ठिकाणी या गावाला भेट दिली त्या आदिवासी कुटुंबियाशी संवाद साधून त्यांना दोघही कुटुंबांना आर्थिक या ठिकाणी मदत केली आणि भविष्यात त्यांना घर गर वगैरे जे लागेल त्यासाठी त्यांनी कटिबद्ध असा शब्द दिला की त्यांना कुठली अडथ त्या ठिकाणी येणार नाही शासकीय जेवढी काही यंत्रणा असेल त्यासाठी त्यांना ती मदत मिळेल असं आश्वासन या ठिकाणी साहेबांनी दिलं त्यांचं मी माझ्या ग्र ग्रामपंचायत वडे टिंगरी या गावाच्या वतीने मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनेही त्यांना कुठलीही या ठिकाणी कमतरता भासणार नाही आवश्यक त्या मदत आम्ही या ठिकाणी करायला या ठिकाणी कटिबद्ध आहोत No.